परत माग माग सर.
वीज वितरण कंपनी मंगळवेढा या कार्यालयावरती आज प्रहार संघटनेचे कार्यकर्ते असू द्या, मनसेचे कार्यकर्ते असू द्या, ग्रामीण भागातील सर्व ग्राहक तसेच नागरिकांनी MSEBच्या अधिकाऱ्यांना जाब विचारण्यासाठी आज मंगळवेढा कार्यालयावरती आलेलो आहोत. ग्रामीण भागात लाईट कंटिन्यू ग्राहकांना दिली जात नाही. घरगुती कनेक्शनची लाईट कंटिन्यू 8 तास कपात केल्यामुळे 44चा पारा असताना 8 तास लाईट कपात करून ग्राहकावरती अन्याय केलेला आहे. नदीकाठच्या शेतकऱ्यांना वीज पुरवठा खंडित केला जात आहे. मंगळवेढ्यावरून लाईट बंद होत आहे असं ग्रामीण भागामध्ये सांगून सबस्टेशनमधून नागरिकांची हेळसांड केली जात आहे. या सर्वांच्या विरोधात आवाज उठवण्यासाठी सर्व मंगळवेढा तालुक्यातील सर्व संघटनेचे पदाधिकारी आज उपस्थित होते. MSEBच्या अधिकाऱ्यांना याबाबतचा जाब विचारला असता येत्या आठवड्याभरामध्ये सर्व सुरळीत लाईट करण्यात येईल असं आश्वासन दिलेलं आहे.
नमस्कार. या ठिकाणी नमस्कार. प्रहार तालुका अध्यक्ष मंगळवेढा राजकुमार स्वामी. या ठिकाणी मंगळवेढा तालुक्यातील ग्रामीण भागातील व शहरी भागातील सर्व ग्रामस्थ, त्याचबरोबर मनसेचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. सर्वांच्या वतीने या ठिकाणी अभियंता पाटील साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे की मंगळवेढा तालुक्यातील जे काय विजेचा जो लपंडाव सुरू आहे तो लपंडाव या ठिकाणी थांबावा, व्यवस्थित वीज पुरवठा या ठिकाणी ग्रामीण भागातील लोकांना करण्यात यावा, यासाठी माननीय पाटील साहेबांना या ठिकाणी निवेदन देण्यात आलेलं आहे. कारण गेल्या 2 महिन्यापासून काही भागामध्ये वीज पुरवठा व्यवस्थित केला जात नाही. त्याचबरोबर ग्रामीण भागातील काही भागात या ठिकाणी दिवसा लाईट उपलब्ध होत नाही. आज जवळजवळ मंगळवेढा तालुक्यातील टेम्परेचर 44 ते 45 अंश सेल्सिअस तापमान आहे. मग अशा तापमानामध्ये जर ग्रामीण भागातील लोक पत्र्याच्या खोलीमध्ये राहत असतील तर त्या लोकांनी कसं जगायचा हा प्रश्न आहे. त्यामुळं माझी साहेबांना विनंती केली आम्ही की ह्या भागात जे काही वीज पुरवठा खंडित केला आहे तो तात्काळ सुरू करण्यात यावा. आणि पाटील साहेबांनी याचं त्वरित आश्वासन दिलं की लगेच पॉझिटिव्ह आश्वासन देऊन जो काही खंडित पुरवठा आहे तो सुरू करण्यात येईल असा या ठिकाणी शब्द दिलेला आहे. त्याचबरोबर पावसाळा सुरू होण्यापूर्वी जी काही मेंटेनन्सची कामं असतील ती मेंटेनन्सची कामं पूर्ण करून घ्यावीत अशी या ठिकाणी विनंती केलेली आहे. कारण पावसाळा सुरू होण्या अगोदर जर मेंटेनन्सची कामं केली तर पावसाळ्यामध्ये कुठल्याही प्रकारचा त्रास ग्रामीण भागातील लोकांना होणार नाही याची खबरदारी घ्यावी अशी या ठिकाणी विनंती केलेली आहे. अशा अनेक मुद्द्यावरती पाटील साहेबांना विनंती केलेली आहे आणि पाटील साहेबांनी लेखी आश्वासन देतो म्हणून या ठिकाणी शब्द दिलेला आहे. यामुळं ग्रामीण भागातील समस्या सुटण्याचा या ठिकाणी समस्या सुटणार आहेत. जर 8 दिवसामध्ये हा प्रश्न नाही सुटला तर सर्व ग्रामस्थ त्याचबरोबर संघटनेच्या वतीने या ठिकाणी आंदोलन करून जोपर्यंत हा विषय तोडीस निघणार नाही तोपर्यंत हा विषय आम्ही या विषयावरती कायमस्वरूपी राहू असं या ठिकाणी शब्द देतो. जय हिंद, जय प्रहार.